गाव कोणतं?
असा शिरपूर.
शिरपूर चालणार?
हा.
कोणाकडे?
भावनाकडे.
भाऊनाकडे.
हा.
अरे बापरे, कितला दिन नंतर चालणार भाऊ भेटायला?
भावना नंतर आम्ही सौ सौ महिना मार भाऊ.
सहा महिन्यानंतर चालणार राखी बांधाले.
हा. राखी बांध- मग तीन हजार रुपये भेटणार, मोठी लायक लय चालू म्हणा भाऊले.
बी लिधी लिधी का नाही भाऊले? फॉर्म भरायले?
मग भाऊ भेटी घ्या रे भाऊ पैसा.
पैसा इला का खाता मा?
मग हा.
दोन महिना नाही कटे. बापरे, भाऊने गिफ्ट दिली असं?
हा, भाऊने पहिले गिफ्ट दिले भाऊने.
काय म्हणतास मग?
भांडा दिदा, पेटी दिदी.
अच्छा.
हा.
कितला दिन राहायत भाऊनाकडे?
चार दिन राहत भाऊ.
चार दिन राहायत का?
हा.
तर मित्रस्वन, लाडकी बहीण योजना तीन हजार बी खाता पडी जायलेत, तर लाडका भाऊने लाडकी बहीण खाता तीन हजार टाकी दिलेत. मनीषनी या वर्षाला रक्षाबंधन गैरी जोर माय. नमस्कार, जय खानदेश मंडळी, Mana Khandesh मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की सोमवारले रक्षाबंधन, भाऊ बहिणीचा पवित्र सण आणि लगत त्यांना पहिले रविवार, म्हणजे दोन दिवस ना सुट्ट्या. तर या दोन दिवस ना सुट्ट्या मनावले सुरत ताई लोक चालणार आपलं गाव, कोणी जळगाव चालणार, नंदुरबार चालणार, कोणी नरडाणा चालणार, कोणी शिंगाळा चालणार, कोणी शहादा चालणार, कोणी प्रकाशा चालणार, कोणी माहेर चाललं, कोणी मामाना गाव चाललं, कोणी मावशीना गाव चाललं, कोणी काकाना गाव चाललं, तर कोणी आत्याना गाव चालणार, तर कोण कोठे चालणार आणि कशी रक्षाबंधन मनावायत आणि गाडी मग कशी गर्दी आहे, इतली गर्दी आहे की अर्धी पब्लिक आडे नाही जायले. हाऊस आहे जनरल डब्बा, जनरल डब्बा देखा हाऊस आहे जनरल डब्बा, जनरल डब्बा मा कालते बसाले लोक मजबूर हो जायले.